बघा शेतकरी मित्रांनो, आज आमच्या तांदुळनेर फार्मर्स प्रोड्युसर कंपनीमध्ये विविध गावातील शेतकऱ्यांनी या ठिकाणी सोयाबीन विक्रीसाठी आणलेली आहे. मग त्यामध्ये आत्ता आम्ही जी क्वालिटी तुम्हाला दाखवतोय, तर ही क्वालिटी नामदेव मुसमाडे या शेतकऱ्यांनी आणली आहे. तर आपण आता त्यांचीच मुलाखत घेऊयात की त्यांनी कशा प्रकारे या उत्पादनामध्ये अं, खतांचा वापर केला किंवा कोणती काळजी घेतली त्यासंबंधी. नमस्कार.
नमस्ते सर, नमस्ते.
बरं, आता आज आम्हाला एक असा प्रश्न पडला आहे की गेल्या पंधरा दिवसापासून आम्ही सोयाबीन खरेदी करतोय, त्यामध्ये चांगल्या प्रतीची सोयाबीन आली होतीच आहे, पण आजचा जर आम्ही अं, सोयाबीनचा सगळा अंदाज घेतला तर तुमची सोयाबीन ही अतिशय उत्कृष्ट, म्हणजे बियाणांना जी वापरली जाते ना तशा प्रकारची क्वालिटी आम्हाला या ठिकाणी दिसते. तर आपण हे सोयाबीन पीक घेण्यासाठी कशा प्रकारची मशागत केली आणि कोणती खतं वापरली याचा आम्हाला थोडासा आढावा द्यावा.
नक्की सर, धन्यवाद. शेतकरी मित्रांनो, आज तुम्ही बघू शकताय ही जी सोयाबीन आहे ही पूर्णपणे ऑर्गॅनिक आहे, बिना केमिकलची आहे. आणि आपल्या ज्या I M C कंपनीचं जे ॲग्रो बुस्टर आहे याचा वापर करून आम्ही ती सोयाबीन मार्केटमध्ये आणतो. दरवर्षी आपण तिथं पिकवतो. तुम्ही बघितलं असेल, दोनच एकर सोयाबीनमध्ये जवळजवळ सव्वीस क्विंटल सोयाबीन निघाली. आणि ही सव्वीस क्विंटल सोयाबीन जर म्हटलं तर आज जर बघितलं तुम्ही पेरायला सुद्धा चालू शकते, बियाणासाठी सुद्धा चालू शकते. अशा प्रकारचं हे क्वालिटीचं उत्पादन निघतंय. जर आपणही आपल्या शेतामध्ये अशा प्रकारची जर सोयाबीन, अशा प्रकारचं जर बियाणं आणि अशा प्रकारची जर मेहनत घेऊन जर तुम्ही जीव ओतून त्याच्यामध्ये जर काम केलं आणि शंभर टक्के ऑर्गॅनिक आपल्या I M C कंपनीचा ॲग्रोग्रोथ बुस्टरचा वापर जर केला तर शंभर टक्के सांगतो तुमचं उत्पादन वाढल्याशिवाय राहणार नाही. आणि दुसरी गोष्ट, तुमचे पैसे, क्वालिटी आणि तुमच्या मार्केटचा भाव याला सुद्धा मोठ्या प्रमाणात आपल्याला फायदा होऊ जा- झाल्याशिवाय राहणार नाही. तर माझे शेतकरी मित्रांनो, एकच विनंती आहे, रासायनिक ऑर्गॅनिककडे आपण जर गेलो तर शंभर टक्के त्याची क्वालिटी वाढते, त्याची रेट पण वाढतो. आणि तुम्ही बघू, ही एवढी मोठी सोयाबीन आहे मार्केटमध्ये आलेली आणि ही सोयाबीन बघितलं तर ह्या सोयाबीनचे दाणे बघितले, एक सारखे दाणे आहेत, जसे आपण पेरायला वापरतो अशा प्रकारचे दाणे निघालेले आहेत. तर असेच जर आपण जर केलं तर शंभर टक्के आपलं उत्पादन सुद्धा वाढेल आणि दोन पैसे आपले सुद्धा वाढतील. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.